नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा, नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावायचा असतो, तर हा असा अखंड दिवा कसा लावायचा, वात किती मोठी घ्यायची, दिव्यामध्ये अशी कुठली वस्तू टाकायची, दिव्यातली काजळी कशी काढायची आणि हा दिवा विझू नये म्हणून कुठली काळजी घ्यायची याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता नवरात्रीमध्ये आपल्याला प्रत्येकाला अखंड दिवा लावायचा आहे. जरी आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असू किंवा नसू तरी पण आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये अखंड दिवा लावायचा आहे. कारण आपण जेव्हा अखंड दिवा लावतो तेव्हा त्या जागेची शुद्धी होते आणि तिथे नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेली असते, त्याच्यामुळे आपल्याला असा हा अखंड दिवा लावायचा आहे. तर बघा, आपल्याला अखंड दिवा साधारण एवढ्या साईजचा किंवा याच्यापेक्षा थोडा छोटा असेल तरी चालेल. आता दिवा घेताना तो मातीचा चालेल किंवा दगडाचा दिवा असतो तो चालेल, असा पितळीचा दिवासुद्धा तुम्ही घेऊ शकता. जो तुमच्याकडे दिवा असेल तो घ्या, फक्त तो थोडासा खोलगट असावा, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल बसेल असा आपल्याला दिवा घ्यायचा आहे. आपल्याला वात पण घ्यायची आहे, तर ही वात 1.25 हात आपल्याला वात घ्यायची असते. आता तुम्ही कापसापासून वात बनवा किंवा मग अशी रेडीमेड वात मिळते, तर ती आपल्याला एवढी आणि याच्यात थोडीशी अजून वाढवायची, अशी एवढी आपल्याला वात घ्यायची आहे. आणि ही वात आपल्याला डबल करून घ्यायची आहे, कारण दिव्यामध्ये नेहमी जोडवात घातली जाते. तर अशी ही जोडवात आता आपल्याला हातावर, आता ही वात आपण घेतली ती आता अशी हातावरती चोळून घ्यायची, म्हणजे या दोन वाती आपल्याला एकत्र करून घ्यायच्यात. बघा, साधारण एवढ्या लांबीची वात आपल्याला घ्यायची आहे. ही वात पुरेशी होते. आता आपण दिव्यामध्ये जे तेल घालणार ते शक्यतो मोहरीच्या तेलाचा उपयोग करू नका, कारण मोहरीच्या तेलाचा बऱ्याच वेळा असं होतं की तो दिवा खूप काजळी पकडतो. तर तिळाच्या तेलाचा उपयोग आपण अखंड दिव्यासाठी करा. आता दिव्यामध्ये कुठली वस्तू टाकायची हे पण मी पुढे सांगणार आहे. पण आता बघा, तुमच्या घरी जरी तुम्ही घट बसवत नसाल किंवा कुलदेवीचा फोटो टाक असेल तर त्याच्यासमोर किंवा देवाऱ्यामध्ये असा दिवा तुम्ही कुठेही लावू शकता. आता जर तुम्ही देवाऱ्याच्या समोरच घट बसवताय तर तिथे असा पाट मांडून आपल्याला दिवा लावायचा आहे. आता पाट ठेवताना खालची जागा थोडंसं गोमूत्र, मीठ आणि हळद टाकून पुसून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला असा हा पाट ठेवायचा आहे. नंतर त्याच्यावरती लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र जे तुमच्याकडे असेल ते असं वस्त्र हंतरा आणि आपल्याला याच्यावर अष्टदल कमळ काढायचं आहे. आणि जर आता तुम्ही जर घट वेगळीकडे बसवणार आहात तर असा हा अखंड दिवा आपल्याला जिथे तुम्ही घट बसवताय तिथे लावायचा आहे. आणि जर तुम्ही देवासमोरच घट बसवत असाल तर तुम्ही असा दिवा देवासमोर पण लावू शकता. आता आपल्याला अष्टकमळ काढायचे दिव्याच्या खाली. आता हे अष्टकमळ तुम्ही कुंकवाने पण काढू शकता आणि असं तांदळाने पण काढू शकता. तांदूळ घेताना आपल्याला ते अखंड घ्यायचेत आणि बघा छोट्या साईजचे जे तांदूळ असतात ते घ्यायचेत. खूप लांब तांदूळ घेऊ नका, छोट्या साईजचे तांदूळ असतील तर त्याच्याने अष्टकमळ खूप छान येतं. पण फक्त एक काळजी घ्यायची आहे की आपण अष्टकमळ काढताना तुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीयेत, ते अखंड तांदूळच असावे. तर बघा अशा पद्धतीने अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवतेय, असं आपल्याला हे अष्टदल काढून घ्यायचंय. तर असं हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अष्टदल कमळ काढून घ्यायचंय. आता हे तुम्ही कुंकवाने पण काढू शकता किंवा तांदळाने पण काढू शकता. हे एका प्लेटमध्ये तुम्ही काढलं तरी चालेल, फक्त प्लेट घेताना थोडीशी मोठी घ्या जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थित काढता येईल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असं हे अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं असं सपाट करून घ्यायचं. आपल्याला याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि बघा आपण हे असं अष्टदल कमळ नक्कीच काढा, कारण हे आपल्या देवी मातेला खूप प्रिय आहे. तर बघा हे असं आपण अष्टदल कमळ छान काढून घेतलं. हे अगदी पटकन होतं, याला काही फार वेळ लागत नाही. पण हे असं कमळ तुम्ही नक्कीच काढा, कुंकवाने काढा किंवा मग असं तांदळाने काढा. मग याच्यावर आपल्याला असा हा दिवा ठेवायचा आहे. आणि बघा याला आपल्याला याच्यामध्ये या 5 वस्तू टाकायच्या आहेत. एक म्हणजे 2 लवंगा. लवंगा घेताना त्या पूर्ण फुल असलेल्या घ्या, तुटलेल्या लवंगा घेऊ नका. त्याच्यावरती हे जे फुल आहे ते पण त्यांना असावं. नंतर एक आपल्याला विलायची टाकायची आहे, एक कापुराची वडी आणि एक पिवळी कवडी हे आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये तिळीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आपण याच्यामध्ये मोहरीचं तेल शक्यतो वापरू नका, कारण मोहरीच्या तेलाने खूप काजळी पकडते. आणि जर तुम्ही मोहरीचं तेल वापरणार असाल तर आधी ते तेल तुम्ही घरी वापरून बघा, एकदा त्याच्याने दिवा लावून बघा तो अखंड राहतोय का, त्याला काजळी पकडते का, कारण मोहरीच्या तेलाने बऱ्याच वेळेला काजळी जास्त प्रमाणात पकडते. आता त्याला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आणि आता दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. असा हा अखंड दिवा लावताना आपल्याला जो स्क्रीनवर मंत्र दिसतोय तो आपण म्हणू शकता, किंवा मग दिवा प्रज्वलित करताना दुसरा एक मंत्र तो म्हणजे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते, असा मंत्र म्हणून आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता दिव्याला आपल्याला एक पुष्प अर्पण करायचं आहे आणि बघा असा हा आपण दिवा लावला. आता तुमच्याकडे कुठलाही दिवा असेल तरी चालेल. आता आपण जेव्हा आपण दिव्याची काजळी काढणार तर आपल्याला एक दुसरा दिवा घ्यायचा आहे छोटा, आणि तो दिवा या दिव्याने प्रज्वलित करायचा आहे आपल्याला आणि तो साईडला ठेवायचा आणि मग आपण या दिव्याची काजळी काढा. म्हणजे जरी काजळी काढताना दिवा शांत झाला तरी पण तुम्ही दुसरा दिवा लावलेला आहे, त्या दिव्याने आपण परत हा दिवा लावायचा आहे. आणि काजळी काढताना मनात कुठलीही शंका आणायची नाही आहे. जरी दिवा शांत झाला तरी आपण तो परत प्रज्वलित करायचा आहे आणि देवी आईची माफी मागायची आहे. बघा, देव किंवा देवी ही आपली भक्ती बघते, आपण किती श्रद्धेने या गोष्टी करतोय ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका न आणता अगदी मनोभावे आपल्याला देवीची सेवा करायची आहे. आता दिव्यातली काजळी काढताना पूर्ण काजळी न काढता आधी दिव्याची वात ही थोडीशी आपण वरती उचलून घ्यावी आणि नंतर आपल्याला हळूवारपणे काजळी काढायची आहे. अशी वडी टाकली ती तेल जसं गरम होईल तसं ती कापराची वडी वितळते आणि त्याचा सुगंध हा पूर्ण घरामध्ये दरवळत असतो. त्याच्याने घरातली निगेटिव्ह एनर्जीही कमी होते. त्याच्यामुळे आपण दररोज सकाळ संध्याकाळ याच्यामध्ये कापराची वडी टाकायची आहे. आता आपण याच्यामध्ये ज्या वस्तू वापरलेत, विलायची, 2 लवंगा आणि पिवळी कवडी, तर या आपल्याला पूर्ण 9 दिवस त्याच्यात तशाच ठेवायचेत. 9 दिवस झाल्यावर जेव्हा आपला दिवा शांत होईल म्हणजे दसऱ्यानंतर, तर तेव्हा आपल्याला त्या घ्यायचेत, त्या दिव्यातली उरलेली वात ती पण घ्यायची आहे आणि हे सगळं एकत्र आपल्याला एका पंतीमध्ये प्रज्वलित करायचं आहे. जी पिवळी कवडी आहे ती तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पण बघा त्याच्यामध्ये कापूर आपण दररोज सकाळ संध्याकाळ टाका, त्याच्याने दिवा पण शांत खूप छान चालतो आणि आपल्या घरामध्ये Positive Energy तयार होण्यास मदत होते, नकारात्मकता नष्ट होते कापरामुळे. सकाळी उठल्यावर दिव्यामध्ये तेल आहे का, काजळी पकडली आहे का हे बघायचं आणि संध्याकाळी आपण झोपण्याआधी पण एकदा आपण दिव्यामध्ये तेल पुरेसं आहे का, काजळी पकडली असेल तर ती काढायची. या पद्धतीने काळजी घ्यायची. मनामध्ये कुठलीही भीती आणायची नाही. जर काजळी घेताना किंवा हवेने दिवा शांत झाला तर तो आपण देवी आईची माफी मागून तो परत प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्याकडे असा दिवा असेल तर तुम्ही अशी ही ग्लास घेऊ शकता. ही ग्लास आपण याच्यावरती अशी ठेवल्यामुळे काय होतं, दिव्याला बाजूने हवा लागत नाही. म्हणजे तुमचा दिवा कुठलाही असेल, कुठल्याही साईजचा असेल तरी अशी याच्यापेक्षा छोटा असेल तर थोडीशी छोटीशी ही अशी ग्लास तुम्हाला मिळून जाते. तर ही अशी जर ग्लास ठेवली तर समजा आता जवळ खिडकी असेल, गॅलरी असेल किंवा मुलं असतात, दरवाजा उघडतात, तर त्याच्याने काय होतं, याला हवा लागत नाही आणि दिवा अगदी शांत चालू राहतो. समजा रात्री जर दिव्याची वात कमी असेल किंवा खूप काजळी पकडली तरी दिवा शांतपणे चालू राहतो. अशी ग्लास लावल्यामुळे दिवा विझण्याचे चान्सेस खूप कमी होतात. तर त्याच्यामुळे जर तुमच्याकडे फक्त दिवा असेल तर अशी ग्लास घेऊन या. आता या दिव्याची ज्योत ही मध्ये आहे, सरळ वरती जाणारी आहे. तर अशी जर दिव्याची ज्योत असेल तर असं म्हटलं जातं की ही थेट देवापर्यंत पोहोचते. आणि जर तुमच्याकडे दुसरा दिवा असेल तर त्याची ज्योत आपण शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेला करा आणि पश्चिम दिशेला केली तरी चालेल, पण आपण दिव्याची ज्योत या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही दक्षिण दिशेला करायची नाहीये. पूर्व, उत्तर या दोन दिशेला करा आणि या दोन दिशेला शक्य नसेल तर पश्चिम दिशेला केली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने बघा असा अखंड दिवा लावायचा आहे. आणि असा दिवा जर तुम्ही लावला तर तो शक्यतो शांत होत नाही, खूप खूप छान तेवत राहतो. आणि जर शांत झाला तर मनात कुठलीही भीती आणायची नाहीये, आपण आपल्या सेवा चालू ठेवायचेत. आता हा दिवा तुम्ही जिथे घटस्थापना करताय तिथे असा हा अखंड दिवा लावायचा आहे. आणि जर तुम्ही घटस्थापना देवाच्या समोरच करताय तर तुम्ही असा देवाच्या समोर दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी पण तुम्ही आपल्या देवाऱ्यामध्ये असा हा अखंड दिवा 9 दिवस नक्कीच लावा. जरी तुम्ही यापूर्वी कधी अखंड दिवा लावला नसेल तरी तुम्ही या वर्षीपासून अगदीच नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावा. या दिव्याचे खूप सारे फायदे आहेत आणि दिवा शांत झाला तर मनात अजिबात कुठलीही भीती आणू नका. आपल्याला देवी आईची माफी मागायची आहे आणि परत तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करायची आणि त्याच्यामध्ये जे आपण घटामध्ये धान्य टाकतो तर ते छान उगवण्यासाठी काय करायचं, ते धान्य कसं पेरायचं याचा पण डिटेल व्हिडिओ आहे, तर तोही नक्की बघा. तर ही छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी आई तुळजाभवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.